नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महिलांमधील स्तनांच्या कॅन्सरचे वाढते प्रमाण विचारात घेऊन VITA रोटरी परिवाराने सलग दुसऱ्या वेळी मोफत मॅमोग्राफी अर्थात स्तनांच्या कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये 35 ते 60 वर्षे वयोगटातील 40 महिलांची शारीरिक तपासणी करण्यात आली. कोणत्याही प्रकारच्या कॅन्सरचे निदान प्राथमिक टप्प्यात झाले तर हा आजार बरा होऊ शकतो व संबंधित रुग्णाचे प्राण वाचू शकतात. अज्ञान, लज्जा व होणारा खर्च यामुळे महिला स्तनाच्या आजाराची चर्चा करण्याचे व तपासणी करून घेण्याचे टाळतात आणि परिणामी आजार पुढच्या टप्प्यात जाऊन गंभीर स्वरूप धारण करतो. या बाबींचा विचार करून VITA रोटरी परिवाराच्या वतीने VITA शहरातील महिलांची मॅमोग्राफी अर्थात स्तनांच्या कर्करोगाची मोफत तपासणी शिबिर VITA यंत्रमाग संघाच्या आवारात संपन्न झाले. यापूर्वी नगर परिषद सफाई महिला कर्मचाऱ्यांसाठी शिबिर झाले होते. आजच्या शिबिरानंतर यापुढेही समाजातील विविध वर्गातील महिलांसाठी अशी शिबिरे VITA रोटरीच्या वतीने घेण्यात येणार असल्याची माहिती VITA रोटरी परिवाराच्या वतीने देण्यात आली. शिबिर यशस्वी करण्यासाठी रोटरी क्लब ऑफ SANGLI मिडटाऊनने 1 कोटी रुपये खर्च करून तयार केलेली आधुनिक यंत्रसामुग्री असलेली व्हॅन उपलब्ध करून दिली होती. शिबिरासाठी तपासणी कामी उषःकाल अभिनव मेडिकेअर फाउंडेशन SANGLI यांचे विशेष सहकार्य लाभले. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी VITA रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, विद्यमान अध्यक्ष अमोल माने, सचिव रोहित दिवटे, अमृतराव निंबाळकर, कुमार पवार, सुरेश म्हेत्रे, लक्ष्मणराव जाधव, सुधीर बाबर, कुमार पवार, मनसूर पटेल, सागर म्हेत्रे, मिलिंद चोथे, डॉक्टर सत्यजित साळुंके, डॉक्टर रामचंद्र नलवडे, मनसूर पटेल, अनिल देशमुख, मनीष मुळे, संतोष तारळकर, कुलदीप बाबर यांनी उपस्थित राहून प्रयत्न केले. रमेश जाधव, 7 Star News, Vita.